आता एक अत्यंत संतापजनक बातमी. औरंग्याच्या कबरीची देखभाल करण्याच्यासाठी तुमच्या माझ्या कररूपानं सरकारच्या तिजोरीत गेलेला पैसा खर्च होतोय. औरंग्याच्या कबरीवर सरकारची मेहर नजर असल्याची माहिती माहिती अधिकार कायद्याच्या अंतर्गत उघड झालेली आहे. खुलताबादला औरंग्यानं शेवटचा श्वास घेतला तेव्हा त्याला इथंच गाडण्यात आलं. जिथं औरंग्याला गाडलं गेलं त्या कबरीच्या देखभालीची जबाबदारी पुरातत्व विभाग इमाने इतबारे वर्षानुवर्ष सांभाळतोय. माहिती अधिकारामध्ये गेल्या दहा वर्षात औरंग्याच्या कबरीच्या देखभालीच्या साठी झालेला खर्च सार्वजनिक झाला आहे. एका बाजूला औरंग्याच्या कबरीवर सरकारी तिजोरीतून पैसा खर्च होत असताना दुसऱ्या बाजूला शिवरायांच्या मंदिरांसाठी, शिवरायांच्या गडकोट किल्ल्यांच्यासाठी मात्र पुरेसा पैसा का दिला जात नाही असा गंभीर सवाल हिंदुत्ववादी कार्यकर्ते करतायत. प्रश्न आता केंद्र सरकारचा असल्यानं महायुतीच्या मंत्र्यांनी आणि महायुतीच्या नेत्यांनी या प्रकरणात लक्ष घालावं अशी विनंती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी राज्य सरकारला केली आहे.
जर्मनमध्ये कोणी हिटलरचं समर्थन करत नाही आणि महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये जर औरंग्याचं कोणी समर्थन करणार असेल त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या राज्य सरकारनं दाखवलाय की त्याचं निलंबन होतं, त्याच्यावरती कारवाई होते. आम्ही तर म्हणतो त्या अबू आझमीवरती देशद्रोहाची कारवाई झाली पाहिजे आणि आमची निश्चित या ठिकाणी खात्री आहे की औरंग्याचं उदात्तीकरण करणारं हे सरकार नाही, त्यामुळे अनुदान तत्काळ बंद करेल. आणि शिवप्रेमींच्या मनातल्या ज्या भावना आहेत की ज्या औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांना हालहाल करून मारलं त्या औरंग्याची कबर महाराष्ट्रात ठेवायची का नाही हे सरकारनं निर्णय घ्यावा आणि या ठिकाणी तत्काळ त्याच्यावरती योजना आखावी.